अमरावती शहरातील रहाटगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून एका जमिनीवरून मोठा वाद सुरू आहे. ही जमीन खरं तर 100 वर्ष जुनी स्मशानभूमीची असल्याचं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. मात्र महानुभाव पंथांचे अनुयायी दावा करतात की याच ठिकाणी 800 वर्षांपूर्वीचं गोविंद प्रभूंचं प्राचीन मंदिर होतं. दोन्ही गट आपापल्या दाव्यांवर ठाम आहेत, ज्यामुळे हा वाद अधिकच गुंतागुंतीचा झाला आहे. या वादावर तोडगा काढण्यासाठी पालकमंत्रींच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात दोन्ही गटांची बैठक घेण्यात आली होती, परंतु या बैठकीतून कोणताच ठोस मार्ग निघाला नाही. स्थानिकांच्या मते ही जागा ई क्लास असून ती केवळ स्मशानभूमीसाठीच आरक्षित आहे. या संदर्भात त्यांनी पालकमंत्र्यांकडे निवेदनही दिलं आहे. तर महानुभाव पंथांचे लोक म्हणतात की स्मशानभूमीच्या नावाखाली मंदिराची विटंबना होत आहे. जमिनीच्या जुन्या नोंदी प्रशासनाकडे असतात आणि त्यातूनच सत्य बाहेर येईल. दोन्ही गट आपलं म्हणणं रेटत आहेत, मात्र या जागेचे खरे मालक कोण हे केवळ प्रशासकीय चौकशीनंतरच सिद्ध होऊ शकेल. सध्या तरी धार्मिक भावनांचा मुद्दा पुढे आल्याने हा वाद चिघळण्याची शक्यता दिसत आहे.
प्रॉब्लेम असा आहे की ग्रामपंचायत अधिनियम 1960 1997च्या कलम 17नुसार 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर घेतलेला फेरफार, 100 रुपयाच्या, सॉरी, 100 रुपयाच्या वर जी मालमत्ता आहे त्याचं रजिस्टर असल्याशिवाय त्याचा फेरफार घेऊ नये असं ग्रामपंचायत अधिनियम म्हणते. पण गावातील सरपंच व ग्रामसेवक म्हणजे उदाहरणार्थ सचिव यांची मिलीभगत करून ते 1000, 5000, 2000 रुपयात तो ती प्रॉपर्टी त्याच्या नावानं लावत आहे, घरकुलासाठी लावत आहे, अदर कामासाठी लावत आहे, फेरफार घेत आहे. पण विषय असा आहे, जर एका विषय केला तर एका ग्रामपंचायतमध्ये वर्षाचे 25 खरेद्या होतात. 25 खरेदीचा विचार केला तर 25 लाख रुपये रजिस्टर्स केले नव्हतात. पण विषय असा आहे की त्याच्या 25 लाखाचा हिशोब लावला तर गुन्हेला अमरावती जिल्ह्यामध्ये 841 ग्रामपंचायत आहे. जर त्याचा टोटल लावलं एक अंदाज 80 कोटीच्या आसपास महसूल होतो एक अंदाजानं. पण प्रॉब्लेम असा आहे, आपण एक 50,000 50 लाख पकडू, त्याच्यातला गव्हर्नमेंटचा नियम असा आहे, GR आहे असा की अर्धा पैसा हा ग्रामविकास मंत्रालय डिपार्टमेंटला गेला पाहिजे आणि अर्धा पैसा हा महसूल डिपार्टमेंटला गेला पाहिजे, नोंदणी विभागाला गेला पाहिजे. म्हणजे एक जर विचार केला तर आज अमरावतीत कमीत कमी एका वर्षाला पुऱ्या जिल्ह्याचा 841 ग्रामपंचायत हिशोब लावला तर आजच्या हिशोबानुसार 50 कोटी एका वर्षात डुबत आहे. तर याचा विचार करण्यात यावा. म्हणजे याला मिलीभगत कोणाची आहे? ग्रामसेवकाची आहे, सरपंचाची आहे, विस्तार अधिकारी आहे, BDO आहे आणि वरपर्यंतचे अधिकारी, हे कोणीच त्याच्यावर ॲक्शन घेत नाही आहे. त्याच्यामुळं याच्यावर CO madam, जिल्हा अमरावती जिल्हा CO मॅडमनी याच्यावर, आणि मी जे प्रकरण उठून उभं केलं हे प्रकरण जवळपास 4 वर्षापासून 100 रुपये स्टॅम्प पेपरवर खोट्या नोंदी झालेल्या आहेत. पण त्याच्यात CO madam कसल्याच प्रकारचं कन्सल्टिंग घेत नाही आहे, CO madam कसल्या प्रकारचं लोड घेत नाही. मी आतापर्यंत जवळपास साधारण 100च्या वर पत्र दिले, पण CO मॅडमनी त्याच्यावर काहीशाचीच दखल घेतली नाही किंवा कोणता पत्र काढलं नाही. याचाही अभ्यास करण्यात यावा.
पालकमंत्र्यांना काही तक्रार दिली?
नाही, पालकमंत्र्यांना या संदर्भात अंधारात ठेवण्यात आलेला आहे. पालकमंत्र्यांना या संदर्भात काहीच माहीत नाही. जर लागत असेल तर मी याचा पुरेपूर अभ्यास आणि पुरेपूर माहिती मी देऊ शकतो. त्यांसाठी नाही, हे तेवढीच जमेची म्हणजे अमरावतीचा जर हिशोब लावला तर आज एका गावाचे जर अंदाज पकडला तर एका गावाचे 12 लाख रुपये एका वर्षाचे डुबून राहिले. त्या 12 लाखात काय होत नाही, पण या 12 लाखाच्या कन्सल्टिंगमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक हे दोघांची मिलीभगत करून हा महसूल डुबवण्यात चालू आहे आणि याला वरच्या अधिकारी लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे एवढं मोठं प्रकरण होऊ शकत नाही. ही तेवढी सत्य गोष्ट आहे.
दत्तात्रय रघुनाथ देवघरे महाराज, रहाटगाव. सर्वात महत्त्वाचा ज्वलंत असा प्रश्न आहे की रहाटगावमध्ये फार प्राचीन अशी स्मशानभूमी आहे. आम्हाला स्मशानभूमीला जागा नको, जागा आहेच, त्या जागेमध्ये फक्त सुखसुविधायुक्त अशी ती स्मशानभूमी तयार करून द्यावी सरकारने.
नाही तर आम्ही करतो म्हणा तयार.
जर सरकार तयार करून देत नसेल तर आम्ही गाव वर्गणीतून ती स्मशानभूमी सुसज्जित करण्याकरता तयारीत आहोत. आम्ही गाव वर्गणी करून ती स्मशानभूमी व्यवस्थित करण्याकरता तयार आहोत. फक्त त्यांनी फक्त आम्हाला परमिशन द्यावी.
गोविंद प्रभू संस्थेवाले म्हणतात की आमची संस्थेत जागा आहे, आमचे मंदिर आहेत तिथे.
नाही नाही, मंदिराला आमचा कोणाचाही विरोध नाही. मंदिराकरता कोणाचाही असा विरोध नाही आहे. मंदिर जिथे आहे तिथे असू द्या, पण जी जागा उर्वरित आहे त्या जागेच्या बाजूला जे काही तुमचा रोड असेल तो रोड काढून आमची उरलेली जागा जी स्मशानभूमीची आहे त्या जागेमध्ये आम्हाला सुखसुविधायुक्त स्मशानभूमी करून द्या, बस, बाकी काही नाही. जर गव्हर्नमेंट करून देत नसेल, सरकार करून देत नसेल तर आम्ही गाव वर्गणीतून करायला तयार आहोत.
आज आम्ही रहाटगावचा ज्वलंत मुद्दा आहे हिंदू स्मशानभूमीचा, जे 100 वर्षाच्या वर असलेला रेकॉर्ड हा हिंदू स्मशानभूमीसाठी आरक्षित असलेली जागा, त्या संबंधित आम्ही आज पालकमंत्री महोदयांसोबत भेटलो आणि त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतसुद्धा ह्या संबंधित बैठक घेऊन चर्चा केली. त्यांनी आमचं म्हणणं सर्व समजून घेतलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावू, आम्हाला 10 ते 15 दिवसाचा वेळ द्या आणि पुन्हा आम्ही तुम्हाला चर्चेसाठी बोलवू. त्यामध्ये आमच्याकडनं 2 जणं आणि मानभाव पंथीकडनं 2 जणं होते, असे एकूण 4 जणं आम्ही त्या बैठकीला होतो. आणि
मी उमेश कुमार जयस्वाल. आमचा मुद्दा रहाटगाव हिंदू स्मशानचा आहे. इंग्रजाच्या काळापासून 100 वर्ष झाले सरकारनं हिंदू स्मशान जागा 2 एकर 9 गुंठे दिलेली आहे. आमचं तिथं स्मशान आहे. हे गोविंद प्रभू मंदिर नंतर बनलेलं आहे. मंदिर असल्यावर आम्हाला काही आघात नाही आहे. आम्हाला फक्त तिथे हिंदू स्मशानचे 2 ओटे बांधू दिले पाहिजे. आम्ही सत्य असल्यावर जर सरकार आम्हाला एवढं त्रास देत असेल तर खोट्या लोकांना किती त्रास असेल. मग निर्णय आम्हाला आज 1.5-2 वर्ष झाले आम्हाला न्याय नाही भेटून राहिला. मग आम्ही इतके मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार, खासदार सगळ्यापाशी गेलो, कलेक्टर, तहसीलदार, कलेक्टर साहेबांना म्हटलं होतं की तुम्ही इकडे 2 ओटे बांधून घ्या, याचं मंदिर राहू द्या. आम्ही राजी झालो, आम्ही पण हे राजी झाले नाही. हे म्हणते इथं पाहिजेच नाही स्मशान. मग आमच्या बापदादापासून तिथं हिंदू स्मशान आहे, तर मग आम्ही कुठे न्याव? दुसरी जागा पर्याय, दुसऱ्या 4 किलोमीटर कोण जाणार आहे पैदल घेऊन? आमचा जो सत्य असन तर आमचं काम करा, नाही तर सरकारला सांगा करूच नका. हे तुम्हाला महादेवाची शपथ आहे. आणि तिथं महादेवाचं मंदिर आहे पुराण काळापासून. आमचं सत्य असेल तर आमचं काम करा, नसेल सत्य तर तुम्ही काम बिलकुल नका करू.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रहाटगावचं जे मंदिर आहे, हा पूर्ण जो परिसर आहे, हे जे लोक स्मशानभूमीची मागणी करत आहे, हे जवळपास 6 मंदिरांना वेढलेला हा पूर्ण परिसर आहे. आणि इथे श्री गोविंद प्रभूचं 850 वर्षापूर्वीपासूनचं एक मंदिर आहे त्या ठिकाणी. आणि जवळपास महानुभाव पंथाचे जे काही तीर्थस्थान आहे त्यापैकी पहिल्या 5 क्रमांकावर येणारं हे मंदिर आहे. त्यामुळे हा सर्व महानुभाव पंथीयांचा अतिशय कळीचा मुद्दा आहे. आणि ही गोष्ट ह्या लोकांनी हेरली. आणि असं म्हणतात की महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानानुसार जर समजा इथे एखादी स्मशानभूमी किंवा हे जर काही असली तर ती नपार्थ म्हणून असं दाखवलं जातं आणि तिथे साधू संत मंडळी आणि हे कोणीच त्या ठिकाणी येत नाही आणि अपवित्र या दृष्टीनं मानलं जातं. ही नेमकी गोष्ट या लोकांनी हेरली आणि इथे यांनी कटकारस्थान चालू केलं की इथे स्मशानभूमी या ठिकाणी झाली पाहिजे. आणि याची नोंद यांनी सर्वप्रथम 1975 साली केली आणि पूर्वीच्या इतिहासामध्ये कोणत्याच गव्हर्नमेंट रेकॉर्डमध्ये हे नव्हतं. त्यांनी हे अशा प्रकारे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार हे सातबारे दाखवून हे लोक करतात. पण मनपाच्या DP प्लॅनप्रमाणे अधिकृत स्मशानभूमी रहाटगावच्या सर्वे नंबर 21मध्ये आहे, जिथे आता 121मध्ये आहे आणि तिथे आता एक्सटेन्शन 6-6 अर्थ दिलेला आहे. ती स्मशानभूमी अतिशय चांगल्या आमदार या आपल्या विभाग अमरावतीचे आमदार सुलभाताई खोडके यांनी निधी दिला, 70 लाख रुपये निधी दिला पुन्हा आणि त्याला एक्सटेन्शन मिळवून दिलं. आणि ही सर्व रहाटगाववासियांच्या दृष्टीनं अधिकृत स्मशानभूमी आहे. पण या लोकांना इथे या मंदिरांची हे जे 5 मंदिरं आहे, या मंदिरांची विटंबना यांना करायची आहे आणि ह्या मंदिरातल्या मंडळींना हुसकावून लावून तिथे फक्त स्मशानभूमी आणि त्या जागेवर आपला अनधिकृत कब्जा यांना करायचा आहे. आणि यामध्ये DP प्लॅनच्या नुसार आदरणीय पालकमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं यांना की इथे DP प्लॅनमध्ये मनपाच्या हद्दीत जी आहे तुमचं रहाटगाव, इथे DP प्लॅनमध्ये हे कुठेही स्मशानभूमीचा उल्लेख नाही. इथे श्री गोविंद प्रभू मंदिर आहे, इथे पोस्ट ऑफिसचं आरक्षण आहे, त्यामुळे इथे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मशानभूमी होऊ शकत नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं.
आणि आम्ही आभार मानतो सर्व सर्व अधिकारी मंडळीचे.
कोणत्याच प्रकारचे कागदपत्र तुमच्याकडे नाही, त्यांचं असं म्हणणं आहे.
बिलकुल आमच्याजवळ सर्वच आहे.
आहे, सगळं आहे, सगळं आहे.
आमच्याकडे श्री गोविंद प्रभू मंदिराची नोंद 850 वर्षापासून श्री गोविंद प्रभू या ठिकाणी आले होते, त्याचे सगळे पुरावे आमच्याजवळ आहे. त्याच्यानंतर DP plan, मनपाचा DP plan आहे.
मनपा चालूच आहे.
त्याच्यानंतर जे यांनी जे मधातल्या याच्यात जो झोन दाखला आहे तो झोन दाखला आमच्याजवळ आहे. हे सगळे पुरावे असताना बाकी पुराव्याची काहीही गरज नाही या ठिकाणी. हे सगळ्या अधिकाऱ्यांनी हे पाहिले आहे आणि आपले सुद्धा या निमित्ताने धन्यवाद मानतो.